अध्याय पाचवा. धर्मगुप्त राजाची कथा. इंदुमती राणीची अरण्यात प्रसूती, तिच्या मुलांचे धर्मगुप्ताच्या एका ब्राह्मण स्त्रीकडून पालन, त्यास शिवमंत्राचा उपदेश व शेवटी राज्यप्राप्ती. श्री गणेशाय नमः. सदाशिव ही चार अक्षरे ज्याच्या वाणीचे उच्चारली जातात तो अनेक जीवांचा उद्धार करतो. सर्व प्रायश्चितापेक्षा शिवनाम घेणे हे श्रेष्ठ प्रायश्चित होय. शिवनाम घेऊन प्रदोषव्रत आचरण करणाऱ्याला सर्व सिद्धी प्राप्त होतात. तसेच संतती, संपत्ती आणि दिव्य ज्ञान त्याला प्राप्त होऊन तो निरोगी, धैर्यवान, दीर्घायुषी होतो. सहा महिन्यात त्याचे दारिद्र्य व रोग दूर होतात. एका वर्षाने तो ज्ञानी होतो आणि बारा वर्षांनी तो मोठा भाग्यवान होतो. शंकराच्या चरणी ज्याचे मन लागलेले असते त्या मनुष्याहून पवित्र कोणीही नाही. प्रदोष व्रताने मृत्यू आणि गंडांतरे टळतात. ह्यावर जो विश्वास ठेवत नाही तो व्यासवचनावरच विश्वास ठेवत नाही असे होते. याविषयी सूत, शौनक इत्यादीस एक जुना इतिहास सांगू लागला. विदर्भ देशात सत्यरथ नावाचा एक राजा राज्य करीत होता. तो राज्य उत्तम प्रकारे करीत असे, पण शंकराची भक्ती मात्र करीत नसे. शाल्व देशाच्या राजाने त्याच्यावर स्वारी केली. त्याच्याबरोबर अनेक राजे लढायला आले होते. सात दिवस तुंबळ युद्ध झाले. सत्यरथाला पूर्ण परा सत्यरथाचा पूर्ण पराभव झाला आणि तो धारातीर्थी मरण पावला. तो एकटाच होता आणि शत्रू अनेक होते, त्यामुळे त्याचे काही चालले नाही. शत्रूचे सैन्य नगरात शिरले तेव्हा राणी गरोदर होती. नऊ महिने भरले होते. शत्रूच्या भीतीने ती नगरातून निसटून वनमार्गाने एकटीच पळू लागली. तिच्या कोमल पायात काटे रुतू लागले. ती कशीबशी अडखळत चालत, मध्येच धावत, मध्येच पडत, मध्येच उठून मागे पाहत पुन्हा पळत होती. तिच्या अंगावर सोन्याचे दागिने होते. ती सुंदर होती, पण यावेळी तिची फार दयनीय अवस्था झाली होती. तिचे नाव इंदुमती होते, पण तिचा वदनचंद्र मळून गेला होता. तिच्या अंगठ्याचेही दर्शन सूर्याला होत नसे. ती आज अरण्यात आणि गरोदर अवस्थेत असहाय्य होऊन हिंडत होती. दमयंती ज्याप्रमाणे अनाथाप्रमाणे वनात हिंडत होती किंवा भिल्ली भिल्लिणीचे रूप घेतलेली पार्वती ज्याप्रमाणे अरण्यात हिंडत होती, त्याप्रमाणे ती इंदुमती हिंडत होती. कर्म नदीच्या प्रवाहात पडलेला तिला कोण बळे काढणार? अशा रीतीने ती हिंडत असताना अत्यंत थकून व्याकुळ होऊन एका वृक्षाखाली बसली. तोच तिला प्रसूती वेदना होऊ लागल्या. ती तळमळत भूमीवर गडबडा लोळू लागली. तिचे तोंड सुकून गेले. ती दीनपणे सर्वत्र पाहू लागली. तृष्णेने अत्यंत व्याकुळ झाली, पण तिला तेथे पाणी कोण आणून देणार? वेदना वाढू लागल्या आणि ती प्रसूत होऊन मुलगा जन्माला आला. प्रसूती पूर्ण झाल्यानंतर मुलाला तेथेच सोडून ती रडखडत खुरडत पाणी कोठे मिळेल या का म्हणून पुढे गेली. तो तिला एक सरोवर दिसले. तिला खूप बरे वाटले आणि ती ते पाणी पिण्यासाठी सरोवराच्या उतरत्या किनाऱ्यावर थोडी पाण्यात उतरली. तोच दुर्दैवाने एका सुसरीने तिला खसकन पाण्यात ओढले आणि खाऊन टाकले. कर्मगती केवढी विचित्र असते. ज्या राजपुत्राच्या जन्माने साऱ्या नगरीमध्ये आनंदोत्सव साजरा व्हावा तो आज अनाथ अर्भक म्हणून निबळ अरण्यात वृक्षाखाली टॅहॅ टॅहॅ म्हणून आक्रोश करीत होता. त्याचा आक्रोश कोण ऐकणार? योगयोगाने त्यावेळी उमा नावाची एक विधवा ब्राह्मण स्त्री आपल्या एका वर्षाच्या मुलाला कडेवर घेऊन अरण्यातून जात असता तेथे आली.
त्याची नाळही कापली नाही असा नुकताच जन्मलेला मुलगा पाहून तिला फारच आश्चर्य वाटले. आहा, एवढे सुंदर पुत्ररत्न! अरे पण काय असे अरण्यात कोणी बरे टाकले? हा मुलगा कोणत्या जातीचा आहे कोण जाणे? मी त्याला नेऊ तरी कसा? आणि न न्यावा तर अरण्यात ह्याला लांडगे, व्याघ्र केव्हाच खाऊन टाकतील. छे, काही सुचत नाही. अरे पण हे काय झाले? या मुलाला पाहताच मला पान्हा कसा फुटला? असे आपल्याशीच उद्गार काढीत आनंदाश्रू गालावर ओघळत आहेत अशा अवस्थेत ती पटकन वाकली. आपल्या मुलाला खाली ठेवून तिने त्या बालकाला उचलले व त्याला स्तनपान करवू लागली. ती त्या मुलाला आपण घरी न्यावे की नाही या संशयात पडली असता यतीच्या रूपाने तेथे शंकर प्रकट झाला व म्हणाला, मुली, कोणताही संशय न धरता या मुलाला घरी घेऊन जा आणि हा क्षत्रिय राजपुत्र आहे. हा तुला मोठाच ठेवा प्राप्त झाला आहे. तुझ्या मुलाबरोबरी बरोबरीने याला वाढव. हा राजपुत्र आहे ही गोष्ट कोणालाही कळू देऊ नकोस. तुझे भाग्य थोर आहे. असे बोलून तो यती तेथेच गुप्त झाला. उमेने स्तनपान झाल्यावर त्या मुलाला उचलले आणि आपल्या मुलालाही घेऊन ती तेथून निघाली. ती स्वतः अनाथ होती व भिक्षा मागून निर्वाह करीत असे. तिने त्या मुलाचे नाव धर्मगुप्त असे ठेवले. तिच्या स्वतःच्या मुलाचे नाव शुचिव्रत असे ठेवले. आपल्या मुलाला कडेवर घेऊन व ह्या मुलाला खांद्याशी घेऊन ती निरनिराळ्या गावात व शहरात भिक्षा मागू लागली. तिची दया देऊन व तिच्या मुलांची दया येऊन कोणी कोणी काही देत असे. असे होता होता ती एक चक्रा नगरीत गेली. त्या नगरीत हिंडताना ती एका शिवालयात आली. तेथे शांडिल्य ऋषी ब्राह्मणांच्या समुदायात बसून विधीपूर्वक शंकराची पूजा करीत होते. तेथे ती ब्राह्मण स्त्री आली आणि क्षणभर उभी राहून पूजेचा सोहळा पाहत राहिली. तिच्याकडे व तिच्या जवळील दोन्ही मुलांकडे शांडिल्य ऋषींचे लक्ष गेले. तिच्या जवळील लहान मुलगा राजपुत्र आहे हे त्यांनी ओळखले व ते इतर ब्राह्मणास म्हणाले, पहा, कर्म कसे गहन असते ते पहा. या स्त्रीच्या जवळ असलेला हा मुलगा राजपुत्र आहे, पण तो आज दीन अवस्थेत आहे. शांडिल्य ऋषींचे उद्गार उमेने ऐकले आणि ती धीर धरून पुढे झाली व तिने पटकन त्या ऋषींचे पाय धरले आणि तिने त्यांना विचारले, ऋषीवर्य, तुम्ही त्रिकालज्ञानी आहात. खरेच या मुलाचे पूर्ववृत्त काय आहे? याची मातपितरे कोण? ती जिवंत आहेत की मेली? या तेव्हा शांडिल्य ऋषी म्हणाले, विदर्भ देशाचा राजा सत्यरथ याचा हा मुलगा आहे. हा सत्यरथ त्यांच्या पूर्वीच्या जन्मातही राजा होता. या जन्मात तो एकदा प्रदोष समयी शिवपूजन करीत असता त्याच्या नगरातून शत्रू चालून आले. त्याचे वृत्त कळताच राजा शिवपूजा अर्धवट टाकून उठला, पण तोपर्यंत प्रधानाने शत्रूंना पकडून राजासमोर आणले. रागाच्या भरात राजाने खडागने शत्रूचा शिरच्छेद केला आणि पूजा पूर्ण न करता तसाच जेवायला गेला. त्यामुळे सत्यरथ या जन्मी अल्पायुषी झाला व शत्रूंकडून मारला गेला. या मुलाच्या मातेचे पूर्वजन्मी आपल्या सवतीला मारले होते. ती या जन्मी सुसर झाली व तिने सूळ उगवला. हा राजपुत्र पूर्वजन्मी शिवव्रत काहीच करत नसे, म्हणून जन्मी अनाथ होऊन अरण्यात पडला. तेव्हा प्रदोषकाळी शंकराची पूजा एकाग्र मनाने करावी. ही ती पूजा सोडून मध्येच उठू नये. त्यावेळी भवानीच्या पुढे शंकर आनंदाने नृत्य करीत असतो. शारदा वीणा वाजवित असते. ब्रह्मदेव ताल धरतो.
इंद्र वेणू वाजवितो, पार्वती मधुर स्वराने गायन करते व विष्णू मृदंग वाजवितो. कुबेर हात जोडून पुढे उभा राहतो. तसेच यक्षगण, गंधर्व, किन्नर व इतर देव समोर उभे असतात. प्रदोष समयाचा एवढा महिमा आहे. उमेने विचारले, मग माझा पुत्र दरिद्री का झाला? तेव्हा शांडिल्य ऋषी म्हणाले, तुझ्या मुलाने पूर्वजन्मी पुष्कळ दाने घेतली आहेत, पण कुणालाही दान दिले नाही, म्हणून तो कधीही शिवार्चन करीत नसे. परान्न एवढे वाईट असते की त्याने जिव्हा जणू काही दग्ध होते. दूषित वस्तूंचे दान घेतले तरी हात जळतात. स्त्रीची अत्यधिक अभिलाषा धरली तर डोळे दग्ध होतात. मग मंत्र सामर्थ्य कोठून येणार? ते ऐकून उमेने दोन्ही मुलांना ऋषींच्या पायांवर घातले व त्यांच्याकडून उपदेश घेतला. शांडिल्याने नमः शिवाय हा मंत्र तिला देऊन त्याचा जप कसा करावा हे तिला सांगितले. प्रदोष व्रतही समजावून सांगितले. ते म्हणाले, त्रयोदशीस निराहार असावे, दिवस सत्कर्म करण्यात घालवावा. तीन घटिका रात्र झाल्यावर शंकराच्या प्रदोष पूजेला आरंभ करावा. त्या त्यासाठी प्रथम भूमी गायीच्या शेणाने सारवावी. उत्तम मंडप उभारावा. केळीचे खांब आणि ऊस यांनी तो सुशोभित करावा. मंडपावर रंगीत फुलांच्या माळा घालाव्या आणि शुभ्र वस्त्र नेसावे. पांढरे गंध लावावे. सुवासिक पांढरी फुले पूजेला द्यावी घ्यावी आणि विधियुक्त पूजा करावी. पूजा करताना प्राणायाम करून अंतर्बहिर्न्यास व म्रातुका कराव्या. तसेच सप्त आवरणयुक्त तशी शंकराची पूजा करावी. विष्णू, अग्नी, वीरभद्र, गणेश, अष्टमहासिद्धी, अष्टभैरव, अष्टदिक्पाल यांच्या आवरणाऱ्यांच्या ठाई पूजा करावी. त्यात डाव्या बाजूला विष्णूची आणि उजव्या बाजूला अग्नीची पूजा करावी. पूजा झाल्यानंतर शंकराचे स्तवन करावे. अशा तऱ्हेने शांडिल्य ऋषींनी तिला व्रत सांगितले व मुलांकडून ही ते करून घ्यायला सांगितले. नंतर ती उमा व दोघे मुले एकचक्र नगरीत चार महिने राहिले. तेथे आईने व मुलांनी प्रदोष व्रताचे आचरण केले. शांडिल्याने असे सांगितले होते की शिवपूजेचा प्रसाद व तीर्थ कुणालाही देऊ नको आणि कोणीही शिवपूजेचा अपहार करू नये व प्रसाद व तीर्थ हिसकावून घेऊ नये. ती मुले हळूहळू मोठी होत होती व शिवपूजा नित्य करीत होती. एक दिवस असे झाले की शुचिव्रत हा मुलगा नदीच्या तीरावर खेळत होता, तेव्हा एक दरड कोसळली आणि द्रव्य भरलेला एक घट त्याला सापडला. त्याने तो आईला नेऊन दिला व आईला वाटले की शंकराच्या आराधनेचेच ते उत्तम फळ मिळाले आहे. ती राजपुत्राला म्हणाली, तू यातील अर्धा वाटा घे. पण राजपुत्र म्हणाला, मी घेणार नाही, या पृथ्वीतील सर्व धन आमचेच आहे. एकदा ते वनविहाराला गेले असता तेथे गंधर्व कन्या विहार करीत आहेत असे त्यांना दिसले. तो राजपुत्र तिच्याकडे न्याहाळून पाहू लागला. तेव्हा शुचिव्रत त्याला म्हणाला, अरे, परस्त्रियांकडे पाहू सुद्धा नाही. राजपुत्र त्याचे न ऐकता त्याला तेथेच ठेवून पुढे गेला व त्या गंधर्व कन्याचे निरीक्षण करू लागला. त्याने कौद्रवीण नाव नावाच्या गंधर्वाची मुलगी अंशुमती ही मुख्य होती. ती अत्यंत लावण्यवती कोमलांगी गंधर्व कन्या पाहून धर्मगुप्ताचे मन मोहित झाले. कौद्रवीणाला पूर्वी शंकराने सांगितले होते की सत्यरथाचा पुत्र धर्मगुप्त याला अंशुमती द्यावी आणि आता तर त्याची अचानक गाठ पडली होती. राजपुत्राला पाहताच अंशुमतीचे मन विचलित झाले. तिला वाटले की हा राजपुत्र म्हणे जणू काही चंद्र क्षीरसागरात आपल्या तोंडावरचा कलंक धुवून आला आहे. त्याचे शरीर सौष्ठव, तारुण्य व सौंदर्य पाहून पूर्णपणे मोहित झाली व तिने आपल्या संख्या सख्यास दुसऱ्या उपवनात जाऊन सुगंधी फुले आणण्यास सांगितले. त्या जाताच तिने एका वृक्षाच्या खाली डहाळ व पाने पसरून आसन तयार केले आणि त्यावर बसून तिने राजपुत्राला खुणेने बोलावले. राजपुत्र हसत हसत तिथे येऊन बसला. तेव्हा ती त्याच्याकडे कटाक्ष फेकीत आपले मन कसे तरी आवरून त्याच्याजवळ बोलू लागली. शृंगाराच्या सरोवरात तुझ्याजवळ मी राजहंसी होऊन राहीन. तुझे वदन हाच चंद्र पाहून माझे मन हा चकोर नाचत आहे. तुझे मुखकमल पाहून माझे नेत्र भ्रमराप्रमाणे झाले आहे. तुझे बोलणे हीच मेघगर्जना ऐकण्यासाठी माझे चित्तरूपी मोर सौत्कंठ झाले आहे. असे म्हणून तिने आपल्या गळ्यातील अतिशय तेजस्वी अशी मोत्यांची माळ त्याच्या गळ्यात घालून त्याच्यावर त्याच्या पायांवर आपले डोके ठेवले आणि म्हटले, मी काया वाचा आणि मनाने तुम्हाला वरले आहे. मी तुमची पत्नी झाले आहे. धर्मगुप्त तिला म्हणाला, तू म्हणतेस ते व्हावे कसे? मला आई वडील नाहीत. मी राज्यभ्रष्ट आहे. मी दरिद्री आहे. ही गोष्ट तुझ्या पित्याला कळल्यानंतर तो आपल्या विवाहाला संमती देणार नाही. अंशुमती म्हणाली, मी तीन दिवसांनी येथे येईन, त्यावेळी तुम्ही तयार असा. अंशुमती त्याचा प्रेमाने निरोप घेऊन पित्याकडे गेली आणि राजपुत्रही घरी जाऊन शुचिव्रताला भेटला व त्याला सर्व सांगून म्हणाला, आपण आईला हे सांगूयात. शांडिल्य गुरूंचे वचन आठवून ते दोघे त्याचाच प्रसाद आहे असे म्हणत आईकडे गेले. उमा तो वृत्तांत ऐकून आनंदित झाली व म्हणाली, शिवभजन सफल होत चालले आहे. नंतर तिसऱ्या दिवशी ते दोघे त्या वनात पुन्हा गेले. तेव्हा गंधर्वराज सर्व परिवारासह मुलीला घेऊन आला होता. धर्मगुप्ताला पाहून त्याला फार आनंद झाला. त्याने यथाविधी अंशुमतीचा व धर्मगुप्ताचा विवाह करून दिला. त्यावेळेचा थाट काय वर्णन करावा. लग्नाचा सोहळा चार दिवस चालला. लक्ष रथ, एक लक्ष घोडे, एक लक्ष दास दासी, दहा हजार हत्ती, एक दिव्य धनुष्य, रत्नांच्या राशी, बाणाने भरलेले अनेक भाते, अगणित सेना व एक सेनापती म्हणून एक महाप्रतापी गंधर्व एवढे सर्व त्याने दिले. दोन्ही राज पुत्रांसमोर उमेचा मोठा मान करून त्याने शृंगारलेल्या हत्तीला हत्तीवर त्यांना बसवले व त्यांची बोळवण केली. धर्मगुप्ताने गंधर्व सेनापती व विशाल सेना घेऊन विदर्भ देशावर चाक केली व आपल्या पित्याचे वध करणाऱ्या दुर्मर्ष राजाचा पराभव करून त्याला आपल्या मांडलिक केले. आपले राज्य परत मिळविले. त्यानंतर शुचिव्रतासह व अंशुमतीसह त्याने पुष्कळ वर्षे राज्य केले. त्याने आपल्या आईला सुखात दिले. शांडिल्य ऋषींनी त्याने अगणित संपत्ती गुरुदक्षिणा म्हणून दिली.
त्याच्या राज्यातून सर्व प्रकारचे दुःखे नष्ट झाले आणि प्रजा आनंदित झाली. धर्मगुप्ताने त्यानंतर आपल्या सुदत्त नावाच्या पुत्राला राज्य दिले आणि राज्यत्याग केला. त्यावेळी उमा, शुचिव्रत, अंशुमती आणि धर्मगुप्त यांनी शिवलोकात नेण्यास दिव्य विमान आले व त्यांनी शिवलोकात पोहोचल्यावर शंकरासन्मुख उभे राहून मनोभावाने शंकराची स्तुती केली. शंकराने त्यांना शिवलोकात अढळ स्थान दिले. धर्मगुप्ताचे हे आख्यान जे ऐकतील, वाचतील, लिहितील, रक्षण करतील किंवा त्याला अनुमोदन देतील त्याचे शंकर रक्षण करेल. त्याची सर्व पापे नष्ट होऊन त्याचा सर्वत्र विजय होईल. धनधान्य त्यांना काहीच कमी पडणार नाही. या अध्ययनात अध्यायात सांगितलेल्या प्रदोष व्रताचे जो आचरण करील त्याचे दारिद्र्य निरसन होईल, अल्पमृत्यू टळेल. ज्याच्या घरी शिवलीलामृत ग्रंथ असेल त्याच्या पाठीशी शंकर उभा राहून सतत रक्षण करील व शेवटी त्याला शिवपद प्राप्त होईल. हा ग्रंथ म्हणजे आम्रवृक्ष आहे. त्यातील रचना हेच पिकलेले आंबे आहेत. ते कृतकवादी असतात. त्या कावड्यांना त्याची चव काय? हे ब्रह्मानंदा, विरूपाक्षा, सर्व साक्षी कर्माध्यक्षा, तुझा विजय असो. तुझ्याच कृपेने हा ग्रंथ पूर्ण होवो. अध्याय पाचवा समाप्त. श्री शंकराचरणार्पणमस्तू.